नमस्कार मंडळी, मी हर्षदा, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आम्ही आलो आहोत गावाला. पाहू शकता मस्त असा निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि आता आम्ही चाललो तळ्यावरती मासे आणायला. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत. शेतातून चाललो आहे आम्ही असं. इकडे सगळीकडे गवत आहे आणि तिकडे तळ आहे.
मीनाताईच्या
आतमध्ये तळ आहे, पण इथे बाहेर बघा किती झाडं लावलीत मस्त अशी.
भाजी आहे.
आणि आतमध्ये पण झाडं लावलेत, भाज्या लावल्या त्यांनी.
हो हो
कॅबेज लावले, मिरची लावले, वांगी लावले, मेथी.
अच्छा, अरे वांगी आली का?
पहिले जुने झाड.
अच्छा, पाईप होतो मग मोठा.
मोठा पाईप हे घेतात ते बघा तिकडे पाठी शेतात.
ताई कशात या वेळेला काय काय लावलं?
मस्त तुम्ही येणार आहात लावले ते बघा.
मेथी बिथी लावले वाटते आज. हो, मेथीचे दाणे हो मस्त हे आलेत, कोंब आलेत त्यांना. ह्या वांगा पण आला एक छोटासा.
आणि तुमची वस्तू पण मस्त मिळाले.
आ मिरच्यांची झाडं बघा, बारीक बारीक छोटी छोटी झाडं आहेत मिरच्यांची. आणि तळा बघा केवढा मोठा आहे, पाहू शकता तुम्ही इकडून. आता आपण जाऊया, तळ्यातच जातोय.
पाणी कमी करायचं.
ओके शकतो मग
हे आळवड्यांची पानं
हा, इथून तळ्यातलं पाणी कमी करायचं.
दत्त भाऊ सांगते पाक टाकू नको तर टाकला काय पागाव नाही भेटत आता.
बोलाय
नाही, याच्यात काढून ठेवलं. आत्ता एक आहे, हे मारला, जाळ मारला.
जाळ मारून. हो काय,
चला इकडे समोर खोल नाही, तिकडे खोल आहे त्या साईडला.
हो.
तिथून कातळ आहे पूर्ण.
आणि नाही म्हणता तर एक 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 एकरच्या याच्यात तळा आहे.
हा नाही, 32 गुंठे म्हणजे पाऊण एकर.
एक एकर मध्ये
हा बघा, हा हा नुसता
पाऊण एकर आणि एक एक एकर मध्ये 40 ना?
तू धर का हे.
हे बघ केवढे कटले काढलेत.
वेट वेट,
आपल्या तिकडे नका जाऊ, तिकडे भाऊ.
नाही
सोड.
किती देऊ तुम्हाला?
बघ,
घ्या 2-3. तो मोठा घ्या दादा.
हा देव,
हां
एक तो द्या आणि हे छोटे छोटे ते 2-3 द्या संध्याकाळी भाजायला त्याला.
छोटे द्या, ते हे करायला आपल्याला भाजायला हवेत ना.
कटले आहेत ना हे पोटे?
हे पोटे आहेत.
हे ते तेच ते आपण नेतो ते.
मस्त तुम्हाला आवडतं, पेरीला आले ते.
आणि याला काटा फक्त मधीन असा असा कापता
आता ते त्यांना
हो
आतमध्ये एवढा काटा नाही, मधीत काटा असतो तो.
बस मग ठीक आहे.
हे बघा मस्त असे ताजे ताजे मासे आणलेत आम्ही.
ओरड ग, आवाजच येत नाही. फोटो काढण्यासाठी झाला असतो, व्हिडिओ काढायला. हे बघ, व्हिडिओ काढते ना आता, म्हणून हे बघ कसे आले आमचे हॅप्पी, बघ कशी खुश झाले एकदम. तिची आज मजा आहे, हॅप्पी मजा आहे ना आज तुझी. सगळ्यात पहिला आपण मच्छीच्या तुकड्या मॅरिनेट करून घेऊया. 2 चमचे आपला मसाला, आगरी स्पेशल मसाला आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. चमचा मोठा आहे, पाहू शकता तुम्ही, चवीनुसार आपण टाकायचं. 1 चमचा आपण ही पेस्ट जी तयार केलेली ती घालूया. एका लिंबाचा रस, आता आपण हे सगळे मॅरिनेट करूया छान. आता आपण याला अर्धा तास असंच ठेवून देऊया. मिक्स करून सांगायचं. मस्त 5 मिनटं ह्या बाजूने, 5 मिनटं त्या बाजूने फ्राय करून घेऊया. आता गावी आलो ना आम्ही. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.